मजेत असणार आहात. आज भरपूर जेवण झालं आहे आणि मस्तपैकी मी काय जेवण झाल्यानंतर आता म्हटलं मस्तपैकी क्लास घेऊया. बघा, तर आपण रोज एक लेक्चर घेत असतो आणि ते पण यूट्यूब लाईव्ह, है ना. आणि ते लेक्चर असतं आपलं गृहपाल महिला अधीक्षक. महिलांसाठी कसं, महिलांसाठी हे खूप पद जे आहे ना, हे खूप महत्त्वाचं पद आहे, ज्याचे फॉर्म आपण भरलेले आहात. एकतीस डिसेंबरची लास्ट डेट होती आणि आता तुमची एक्सपेक्टेड जी डेट आहे, एक्झाम डेट जी आहे ती जानेवारीच्या एंडिंगला किंवा फेब्रुवारीच्या फर्स्ट वीकमध्ये असणार आहे. त्याच्यामुळे अभ्यास जो आहे तो जोमाने करायचा आहे आणि रोजचे महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. जर तुम्ही महत्त्वाचे प्रश्न सोडवलेत तर नक्कीच तुमचा यामध्ये फायदा होईल. तुम्हाला नेहमीच इन्फॉर्मेटिव्ह तुमचा हा व्हिडिओ, आपला हा व्हिडिओ बनत असतो आणि आपल्या व्हिडिओमध्ये नेहमीच तुम्हाला योग्य ती इन्फॉर्मेशन मिळते, योग्य ते क्वेश्चन तुम्ही सॉल्व करता, बरोबर आहे. तुमच्या एक्झामशी रिलेटेडच आपण इथे व्हॅल्युएबल कंटेंट टाकत असतो. तर बघा, आजचा जो हा व्हिडिओ आहे हा गृहपाल महिला अधीक्षकांना काय काय कामं असतात आणि कशा प्रकारची कामं त्यांना करावी लागतात किंवा कशा प्रकारचं हे पद असतं, ही सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे, पण ती व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. सुरुवातीला आपण आपले जे रोजचे दहा प्रश्न आहेत ते रोजचे दहा प्रश्न आपण घेणार आहे. आजचा विषय आहे आपला जी एसचा, सामान्य ज्ञानचा. महिला अधीक्षक या पदासाठी टी सी एस पॅटर्ननुसार जी कायम रिपीट होणारी प्रश्न आहेत ती प्रश्न आपण आज घेणार आहे आणि ती प्रश्न आहेत आपली जी एसची. तर चला बघा, आपण सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न असेल आपला जी एसचा. बघा मैत्रिणींनो, पहिला प्रश्न जो आहे आपला तो आहे, <clears throat> पहिला प्रश्न आपला असा अशा प्रकारे असेल, खालीलपैकी कोणत्या संघाने राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा दोन हजार बावीस मध्ये सर्वाधिक सुवर्ण पदके जिंकली होती? तर बघा, याचं जे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक असेल तुमचा गुजरात, पर्याय क्रमांक दोन असेल तुमचा केरळ, पर्याय क्रमांक तीन असेल कर्नाटक आणि पर्याय क्रमांक चार असेल हरियाणा. तर राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा जी दोन हजार बावीसला झाली होती तिथे सर्वाधिक सुवर्ण पदके ही हरियाणाने जिंकली होती आणि राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीस गोवा येथे झाली होती. त्यानंतर सदोतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा ह्या इथे झाल्या होत्या. तर बघा, हरियाणा हे त्याचं पर्याय क्रमांक चार हे याचं करेक्ट आन्सर आहे. ओके, तर चला बघा नेक्स्ट उत्तर आपण बघू, नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या वर्षी सिंधू जल करार केला गेला? हं?
तर खालीलपैकी कोणत्या वर्षी सिंधू जल करार केला गेला? प्र पर्याय क्रमांक एक आहे एकोणवीसशे साठ, पर्याय क्रमांक दोन आहे एकोणवीसशे बहात्तर, पर्याय क्रमांक तीन आहे एकोणवीसशे अठ्ठेचाळीस आणि पर्याय क्रमांक चार आहे एकोणवीसशे एकोणवीसशे चौपन्न. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला अशा प्रकारचा प्रश्न विचारला आहे की खालीलपैकी कोणत्या वर्षी सिंधू जल करार केला गेला? तर सिंधू जल करार हा एकोणवीसशे साठमध्ये झाला होता. भारत भारत आणि पाकिस्तान यांच्यात एकोणीसशे साठमध्ये सिंधू नदी करार झाला आणि त्या अंतर्गत काय झालं होतं बघा की रावी, बियास आणि सतलज ह्या ज्या नद्या होत्या ना, या नद्यांचे पाणी भारताच्या वाट्याला आले आणि तर सिंधू, झेलम आणि चिनाब या पश्चिम वाहिनी नद्यांचे पाणी पाकिस्तानला देण्यात आले. तर म्हणजेच तेव्हाच कुठं याचे पाणी पाकिस्तानला देण्यात आले होते. तर सिंधू जल करार हा भारत आणि पाकिस्तानमध्ये झाला होता. ही तुमची माहिती असू द्या तुमच्यामध्ये. सिंधू जल करार हा भारतीय पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे तत्कालीन अध्यक्ष जे आयुब खान होते ना, यांनी या करारावर स्वाक्षरी केलेली होती. ठीक आहे. तर जागतिक बँकेने यासाठी मध्यस्थी केलेली होती. तर ही बघा, ही झाली या कराराविषयी इन्फॉर्मेशन. यावर तुम्हाला जास्तीत जास्त क्वेश्चन कुठला विचारू शकतो की सिंधू करार ह्या जल सिंधू जल करार या करारासाठी कुठल्या बँकेने मध्यस्थी केली होती? तर जागतिक बँकेने मध्यस्थी केली होती. तर असंही विचारलं जाऊ शकतो की सिंधू जल करार ह्या क ह्या करारावर कुणाकुणाच्या स्वाक्षऱ्या होत्या? तर खाली पर्याय तुम्हाला दिलेले असतील, पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि किंवा तुम्हाला आणखी दुसरे काही नावं दिलेले असतील किंवा पाकिस्तानचे तत्कालीन अध्यक्ष आयुब खान यांचं नाव दिलेलं असेल आणि बाकीचे जवाहर पंडित जवाहरलाल नेहरू यांचं नाव दिलेलं नसेल किंवा बाकीचे इतर कुठले नाव दिलेलं असेल तर तुम्ही आयुब खान यांच्यासमोर टिक करायचं आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर बघा आपल्या बघा एकाच इन एकाच क्वेश्चनमध्ये तुमची जी इन्फॉर्मेशन निघाली त्यावर तीन ते चार क्वेश्चन आपण तयार करून दिलेले आहेत. तर बघा मैत्रिणींनो, तर ह्याचं उत्तर येतो एकोणवीसशे साठमध्ये. एकोणवीसशे साठमध्ये काय झालं होतं की सिंधू करार सिंधू जल करार झाला होता. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा आपला की सामाजिक सुरक्षा संहिता दोन हजार वीस नुसार कोणत्याही स्त्रीला कोणत्याही स्त्रीला मातृत्व लाभ मिळवण्यासाठीचा कमाल कालावधी असेल किती आठवडे? वीस आठवडे, सव्वीस आठवडे की चोवीस आठवडे की बावीस आठवडे? बघा, तर ह्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते ह्या प्रश्नाचं उत्तर आहे तर तुमचा पर्याय क्रमांक येईल सव्वीस आठवडे. किती येईल? सव्वीस आठवडे. बघा सव्वीस आठवडे का बरं, की सामाजिक सुरक्षा संहिता दोन हजार वीस मातृत्व लाभ ही सव्वीस आठवडे रजा जी आहे ना ती मंजूर झाली होती. तर रजा मंजूर करते करतेवेळी त्या महिलेला दोन किंवा दोनपेक्षा अधिक मुलं असता कामा नयेत. दोन किंवा दोनपेक्षा अधिक मुलं, त्या महिलेला दोनच मुलं पाहिजेत. दोनपेक्षा अधिक मुलं असतील तर त्यांच्यासाठी ही रजा मिळत नाही. ठीक आहे, दोन जिवंत अपत्य पुरतेच मर्यादित राहते. ओके, त्यानंतरचा प्रश्न येतो बघा. नंतरचा प्रश्न आपला कुठला आहे तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार दोन हजार एक ते दोन हजार अकराच्या दशकात बौद्ध धर्मीय समुदायांच्या लोकसंख्येचा लोकसंख्येच्या वाढीचा दर रिकामी जागा होता. किती होता तर फाईव्ह पॉईंट फोर होता की five point sorry seven point four होता की सिक्स पॉईंट वन की एट पॉईंट वन पर टक्के एवढा होता. तर तुमचं उत्तर क्रमांक जो आहे ते दोन असेल. कुठला येईल बरं का? तुमचं उत्तर येईल सहा पॉईंट एक हे उत्तर करेक्ट उत्तर असणार आहे. दोन हजार हजार अकराच्या जनगणनेनुसार दोन हजार एक ते दोन हजार अकरा शतकात दशकात धर्मानुसार लोकसंख्या वाढीचा दर हा किती होता बघा, तर हा होता तुमचा आ सहा पॉईंट एक टक्के. बघा कसा होता की हिंदू जे होते ना ते सोळा पॉईंट आठ पर्सेंट म्हटलं होतं, बौद्ध जे आहेत ते सिक्स पॉईंट वन पर्सेंट म्हटले आहे आणि मुस्लिम जे आहेत ते four twenty four point six percent सगळ्यात जास्त मुस्लिम यांचाच दर होता. तर बघा त्यानंतर जैन लोकांचा होता पाच पॉईंट चार टक्के आणि शीख लोकांचा होता आठ पॉईंट चार टक्के आणि ख्रिश्चन लोकांचा होता पंधरा पॉईंट पाच टक्के. काय होता तर धर्मानुसार लोकसंख्या वाढीचा दर, म्हणजे या धर्मांमध्ये लोकसंख्या वाढलेली दिसून आलेली आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा की कावेरी कावेरी दक्षिण कावेरी दक्षिण वन्यजीव अभयारण्याच्या संदर्भात खालीलपैकी कोणते कोणते ती विधाने की ने योग्य योग्य आहेत? ओके, कोणते ती विधाने बघा आता पहिलं विधान कुठलं आहे? हं ते स्त सस्तन प्राण्यांच्या पस्तीस प्रजाती आणि पक्ष्यांच्या दोनशे अडोतीस प्रजातींचे घर आहे. त्याच्यानंतर दुसरा होता बघा की नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये त्यास तामिळनाडूचे सतरावे वन्यजीव अभयारण्य अस म्हणून अधिसूचित करण्यात आले आहे. आता केवळ एक हा पर्याय बरोबर आहे की एक आणि दोन दोन्ही पर्याय बरोबर आहे की केवळ दोन बरोबर आहे की केवळ एक आणि दोन यातला एकही पर्याय बरोबर नाही. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारचा क्वेश्चन जर तुम्हाला आला तर तुमचं उत्तर राहील की ही दोन्हीही बरोबर आहेत. काय तर ते सस्तन प्राण्यांचा प्राण्यांच्या पस्तीस प्रजाती आणि पक्ष्यांच्या दोनशे अडोतीस प्रजातींचे घर आहे आणि नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये त्यास तामिळनाडूचे सतरावे वन्यजीव अभयारण्य म्हणून काय केलं जातं, अधिसूचित करण्यात आले होते. बघा, तर मग ह्या वेळेस आपण काय बघितलं आहे की सस्तन प्राणी सस्तन प्राण्यांच्या पस्तीस प्रजातींची आणि पक्ष्यांच्या दोनशे अडोतीस प्रजातींचे घर नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये तमिळनाडूच्या सतरावे वन्यजीव अभयारण्य अभयारण्य काय झालं होतं की कृष्णागिरी आणि धर्म धर्मपुरी जिल्ह्यात जिल्ह्यातील राखीव वनक्षेत्र. हे वनक्षेत्र किती होतं तर बघा अडुसष्ट हजार चारशे ऐंशी हेक्टर होतं. किती होतं? अडुसष्ट हजार चारशे ऐंशी हेक्टर एवढं होतं. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघूया आपण. नेक्स्ट क्वेश्चन आपला असेल, एक मिनिट बघा. तर मी प्राध्यापक कुसुम रेखाते तुमच्यासमोर आजचे जे क्वेश्चन घेऊन आलेली आहे, अतिशय सोपे क्वेश्चन आहे आणि अतिशय महत्त्वाचे क्वेश्चन आहे जे तुम्हाला परीक्षेमध्ये विचारल्या जाऊ शकतात. ठीक आहे, तर चला बघा आपण नेक्स्ट करूया. नेक्स्ट क्वेश्चन कुठला आहे आपला की दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार हां झाला आता व्यवस्थित झालं. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणते विधान ने चूक आहे ते सांगा. बरोबर आहे. उत्तर प्रदेश हे भारतातील सर्वाधिक लोकसंख्येचे राज्य होते. दुसरा आहे गोवा हे भारतातील सर्वात कमी लोकसंख्येचे राज्य होते. या दोन पैकी कुठले दोन विधाने जे आहेत ते सत्य आहेत किंवा कुठलं विधान एक सत्य आहे ते तुम्हाला ओळखायचं आहे. बघा, पहिला पर्याय जो आहे तो पर्याय काय आहे, उत्तर प्रदेश हे भारतातील सर्वाधिक लोकसंख्येचे राज्य होते. म्हणजेच काय, पर्याय क्रमांक एक जो आहे तो आहे विधान एक आणि दोन पैकी एकही नाही. हम्म विधान एक आणि दोन दोन्हीही बरोबर आहेत. केवळ विधान एक बरोबर आहे तर केवळ विधान दोन बरोबर आहे. तर पर्याय क्रमांक तीन जे आहे ते तुमचं उत्तर आहे की केवळ एकच काय आहे, केवळ एकच बरोबर आहे. आणि एक नंबरचं काय होतं तर उत्तर प्रदेश हे भारतातील सर्वाधिक लोक लोकसंख्येचे राज्य होते भारतीय जनगणना अकराच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. ओके, त्यानंतर चला बघा त्यानंतर कुठला क्वेश्चन आहे तर त्यानंतरचा क्वेश्चन येतो आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचा नागरिक अशी कोणतीही व्यक्ती असेल जिचा जन्म सव्वीस जानेवारी दोन एकोणवीसशे पन्नास रोजी किंवा त्यानंतर पण त्या पहिल्या दिवसापूर्वी झालेला असेल, त्या पहिल्या दिवसापूर्वी झालेला असेल, तर याची याचं जे उत्तर आहे ते उत्तर येणार आहे तुमचं जुलै एकोणवीसशे त्र्याऐंशी, जुलै एकोणीसशे पंच्याऐंशी, जुलै एकोणीसशे सत्त्याऐंशी, जून एकोणीसशे पंच्याऐंशी आणि जून एकोणीसशे त्र्याऐंशी. यापैकी तुमचं उत्तर असेल एक जुलै एकोणवीसशे सत्त्याऐंशी हे तुमचं उत्तर बरोबर असणार आहे. बघा, भारतीय नागरिकत्वाचा जो कायदा आहे एकोणीसशे पंचावन्नचा, त्यात पाच प्रकारे भारता भारतीय नागरिकत्व प्राप्त करता येते. एक आहे जन्माने, दुसरा आहे नोंदणी करून, तर तिसरा आहे वंश परंपरेने आणि चौथा आहे स्वीकृतीप्रमाणे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण भारताचे नागरिकत्वाचा कायदा कायदा बघता येईल तुम्हाला. त्यामध्ये नागरिकत्वाची प्राप् नागरिकत्वाच्या काही प्रकार माहिती पडतील. आता जन्माने प्राप्ती कशी होते तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी किंवा त्यानंतर एक जुलै एकोणीसशे सत्त्याऐंशी पूर्वी ज्या व्यक्तींचा जन्म भारतात झाला असेल त्या व्यक्तींच्या आई वडिलांचे नागरिकत्व कोणतेही असेल तरीही ती व्यक्ती भारतीयच नागरिक म्हणून ओळखल्या जाईल. अशा प्रकारे यांनी ठरवलेलं होतं. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा की भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणत्या अनुच्छेद मूलभूत कर्तव्ये समाविष्ट आहेत? अनुच्छेद पन्नासमध्ये का अनुच्छेद पाचशे अनुच्छेद चार पाच ए मध्ये म्हणजेच काय पंचेचाळीस ए मध्ये की अनुच्छेद एकावन्न ए मध्ये? ओके, तर अनुच्छेद अनुच्छेद एकावन्न मध्ये ते काय झालेलं आहे बघा. अनुच्छेद एकावन्न मध्ये तुम्हाला तर याचा पर्याय जो आहे तो पर्याय कुठला असेल ह्याचा, तर बघा मैत्रिणींनो या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते तुमचं असेल करेक्ट उत्तर तीन नंबरचं उत्तर तुमचं करेक्ट असेल अनुच्छेद एकावन्न ए. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, ब्रदी बद्री ही गाय ही गायची देशी जात भारतातील कोणत्या राज्यातील आहे? पर्याय क्रमांक पहिला आहे उंदरी, तर पर्याय क्रमांक पहिला आहे उत्तराखंड, दुसरा पर दुसरा पर्याय आहे हरियाणा, तिसरा आहे ओडिशा आणि चौथा आहे गुजरात. ठीक आहे, तर ह्यामध्ये पहिला प पर्याय जो आहे तो बरोबर आहे. का बरं? तर भारतातील गाईच्या जाती ज्या आहेत, बद्री ही उत्तराखंडमध्ये येते, नीली रावी ही पंजाबमध्ये येते, तर मृहा ही हरिणा हरियाणामध्ये येते. महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर आपण गाईच्या जाती कुठल्या येतात? जाफराबादी येते, डांगी येते, देवणी येते, खिल्लारी गाय येते. आणि गुजरातमध्ये बघितलं तर गीर येते, राजस्थानमध्ये बघितलं तर सही वाल येते आणि मराठवाडा एम एचमध्ये जर बघितलं आपण तर लाल कंधारी असे गाईचे प्रकार आहेत, असे गायींची जात आहे. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक एक हे उत्तर आपलं बरोबर आहे. तर मैत्रिणींनो, आता तुम्हाला माहितीच आहे की मी म्हटलं होतं की आपण आपली प्रश्नपत्रिका संपल्यानंतर मी तुम्हाला काही ट्रिप्स म्हणजे काही ट्रिक्स जे आहेत किंवा काही इन्फॉर्मेशन आहे गृहपाल पदाविषयी ते सांगणार आहे. तर ते आपण आता बघूया. नमस्कार, मी प्राध्यापक कुसुम रेखाते तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की गृहपाल हे पद कसं असतं. आपण गृहपाल या पदाचीच तयारी करून घेत आहे. गृहपाल हेच पद आपण बघत आहोत की गृहपाल या पदासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी लागतात किंवा गृहपाल आपण अभ्यास तर करतो आहे, फॉर्म तर भरलेला आहे, पण त्या पदासाठी नेमकं काय लागतं, म्हणजे नेमकं आपण कुठल्या प्रकारचं तयारी करायला पाहिजे किंवा आप तिथं सिलेक्शन झालं आहे मग आपल्याला माहीतच नाही गृहपाल काय असतं, तर त्या त्यासाठी मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. तर बघा, आपलं जे पद आहे ते कशासाठी आहे, तर शाळा कॉलेजेस ह्यासाठी आपलं वॉर्डन म्हणून सिलेक्शन होणार आहे आणि तिथे आपण वसतिगृह किंवा म्हणजे हॉस्टेल किंवा शाळेच्या परिसरात आपण एक वॉर्डन म्हणून तिथं मुख्य जबाबदारी आपली असणार आहे. तर तिथे जबाबदारी आपल्या कुठल्या असतील, तर बघा, विद्यार्थ्यांची सुरक्षितता आणि शिस्त ही आपल्याला पाळायची आहे. म्हणजेच काय, वसतिगृह आणि शाळांच्या नियमांचे पालन करणे आणि विद्यार्थ्यांना पालना विद्यार्थ्यांना पालनास प्रवृत्त करणे, म्हणजे जे शाळेचे नियम आहेत, वसतिगृहाचे नियम आहेत ते आपणही पालन करायचे आहेत आणि आपल्या विद्यार्थ्यांनाही पालन करायला लावायचे आहेत. विद्यार्थ्यांच्या वर्तणुकीवर लक्ष ठेवणे आणि आवश्यकतेनुसार हस्त हस्तक्षेप करणे. बघा, काही विद्यार्थी काय असतात की आता आपण ज्या वयात मुलांसोबत राहणार आहेत, म्हणजेच काय तर एका ठराविक वयामध्ये म्हणजे मुलांचं वाढतं एज असतं किंवा तारुण्याचं एज असतं, त्या एजमध्ये मुलांसोबत राहणार आहे. तर त्या एजमध्ये आता मुलं कसं असतात, बाहेर असतात आईवडिलांपासून, तर थोडंफार मस्ती वगैरे करतात, त्यांना थोडं त्यांना थोडे शिंग फुटलेले असतात म्हटलं तरी चालते आणि ते काय करतात की मग त्यांच्याच मनाप्रमाणे वागतात, आपल्याला जुमा ते इतर कोणालाही जुमानत नाही. पण तिथे आपण स्ट्रिक्ट राहून काय करायचं आहे, विद्यार्थ्याच्या वर्तणुकीवर लक्ष ठेवायचं आहे आणि जर वेळ पडली तर त्यामध्ये आपल्याला हस्तक्षेपसुद्धा करायचा आहे. त्यानंतरचा बघा काय कार्य असतं गृहपाल या पदाचं. तर गृहपाल या पदाचं बघा काय कार्य असेल. बघा एक मिनिट हं. काय असेल तर बघा, गृहपाल हे जे पद आहे ना, हे पद खूप भारी पद आहे. भारी म्हणजे म्हणण्यापेक्षा भारी म्हणण्यापेक्षा कसं म्हणूया आपण, खूप छान पद आहे. आता ह्यामध्ये काय आहे की बस आपण जसं आपल्या घराला सांभाळतो की नाही, आपल्या घरातल्या लोकांना गोंजरतो ना, आपल्या घरातल्या लोकांना प्रेम करतो ना, तसंच आपल्याला या प महिला म्हणजे तसंच आपल्या विद्यार्थ्यांनासुद्धा आपल्याला पाळायचं आहे किंवा विद्यार्थ्यांना आपल्यासोबत ठेवायचं आहे. आता दैनंदिन व्यवस्थापन कसं असेल म्हणजे वसतिगृहातील स्वच्छता, पाणी, वीज आणि इतर सुविधा व्यवस्थित कार्य आहेत की नाहीत, व्यवस्थित कार्यरत आहेत की नाही त्यांची खात्री करून घेणे, शाळा आणि वसतिगृहातील मालमत्तेची काळजी घेणे, म्हणजे त्यात जर काही वस्तू खराब झाल्या असतील तर त्याची पुनर् पुनर्निवृत्ती करणे किंवा वस्तू कशा चांगल्या राहतील किंवा वस्तूंची खराबी होणार नाही याची काळजी घेणे. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या गरजेची पूर्तता करणे, विद्यार्थ्यांना कशा कशाची गरज आहे त्यानुसार त्यांची गरजेची पूर्तता करणे. त्यानंतर विद्यार्थ्याच्या आरोग्य आणि पोषणाची काळजी घेणे, त्यांचं आरोग्य कसं आहे, त्यांचे पोषण कसं आहे. त्यानंतर आजारी विद्यार्थ्यांना वैद्यकीय मदत मिळवून देणे, जे विद्यार्थी आजारी आहेत त्यांना वैद्यकीय मदत मिळवून देणे, शिस्त आणि वेळापत्रकाचे पालन करणे, विद्यार्थ्यांना अभ्यास, भोजन, झोप आणि इतर दैनंदिन कामासाठी वेळापत्रक पाळण्यास प्रवृत्त करणे आणि रात्रीच्या वेळी वसतिगृहाच्या वसतिगृह परिसरात गस्त लावून सुरक्षिततेची खात्री करणे, है ना. म्हणजेच काय, व्यवस्थित आहे की नाही, सुरक्षितता आहे की नाही, कोणी येतो आहे का, बाहेरचा कोणी व्यक्ती आलेला आहे का, ओके. पा कारण तिथे आईवडिलांना सोडून राहणारे विद्यार्थी सर्वस्वी आपल्यावर डिपेंड असणार आहेत. पालक आणि प्रशासनाची सामान समन्वयता कशी असणार आहे, पालकाशी नियमित संवाद साधून विद्यार्थ्यांच्या प्रगतीबद्दल माहिती द्यायची आपल्याला. त्यानंतर शाळा प्रशासनाशी नियमित बैठक करणे आणि अहवाल सादर करणे. त्यानंतर आपत्कालीन परिस्थिती हाताळणे, एखादी कुठलीही परिस्थिती येऊ शकते त्यावेळेस आपण सज्ज असायला पाहिजे, प्रत्येक परिस्थितीवर आपल्याला मात करता आली पाहिजे. त्यानंतर आग, अपघात आणि इतर आपत्कालीन परिस्थितीमध्ये योग्य ती कारवाई करणे, विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक प्रशिक्षण देणे आणि तुम्हाला आवश्यक कसं असतं की उत्तम कौशल्य आणि संवाद तुम्हाला साधता आला पाहिजे. शिस्तप्रिय, जबाबदार आणि संयमी स्वभाव तुमचा पाहिजे. आता कौशल्य जे आहेत तर म्हणजेच काय की तुम्हाला त्यांची समस्या सोडवता आल्या पाहिजे, समस्या सोडवण्याची क्षमता तुमच्याकडे असली पाहिजे आणि आपत्कालीन परिस्थितीत जलद निर्णय घेण्याची क्षमता तुमच्यात असली पाहिजे. तर विद्यार्थ्यांशी सस्नेहपूर्ण पूर्ण व प्रेरणादायी संवाद साधण्यासा साधण्याचे कौशल्य तुमच्यामध्ये पूर्ण पाहिजे. ठीक आहे. तर अशा प्रकारे ह्या पदाची ह्या पदाची जी आपण कामे बघितलेली आहेत ती कामे अशा प्रकारे असतात. तर बघा महिलांनो, गृहपाल हे पद अतिशय महत्त्वाचं पद आहे आणि गृहपाल हे पद, ह्या पदाची परीक्षा ही अतिशय सोपी आहे. आपण रोज इथे लाईव्ह लेक्चर घेत असतो, तर रोजच्या लाईव्ह लेक्चरला जॉईन व्हा. जी एस, मराठी, इंग्लिश, ग्रामर ह्या सगळ्याचे लेक्चर आपण घेत असतो. आणि मॅथ्ससाठी म्हणाल तर मॅथ्ससाठी मी भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही चॅनलला जाऊन बघू शकता. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माहितीच असेल की मॅथ्सचा सिलॅबस जो आहे हा पूर्ण आठवी, नववी, दहावीचा सिलॅबस आहे. त्यामुळे तुम्ही इथं आठवी, नववी, दहावीच्या लेव्हलचं जरी मॅथ्स आणि जे बाकीचे सब्जेक्ट आहेत ते केले तरी तुमचं होऊन जाईल. ठीक आहे. आणि राहिला प्रश्न सरावाचा, तर सरावासाठी आपल्या चॅनलला भेट द्या आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या मित्रांपर्यंत सुद्धा शेअर करा आणि व्हिडिओ पूर्णपणे बघत चला. ठीक आहे, चला तर मग भेटू मैत्रिणींनो उद्याच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत आपल्याला सर्व आपल्या सर्वांना bye bye, good bye, see you again and thanks for watching as usual. Thanks for watching.